नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, I T I skill मध्ये मी ओंकार दराडे आपलं सहर्ष स्वागत करतो. आपल्या युट्यूबचं थंबनेल पाहून तुम्हाला कळालंच असेल की आपण कशाबद्दल चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, खास करून फर्स्ट इयरचे विद्यार्थी झालं, सेकंड इयरचे विद्यार्थी झालं, हे जसं जसं परीक्षा जवळ येईल I T ची तसं तसं जरा डिप्रेशन मध्ये दिसतात, टेन्शन मध्ये दिसतात. तर त्याच्यातून काय मार्ग काढायचा, कशी तयारी करायची I T I C B टीची, ती संपूर्ण माहिती आम्ही ह्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. पण व्हिडिओ चालू करण्याआधी जर आमची माहिती आमची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच आपल्या I T आयतील विद्यार्थी मित्रांना, इतर विद्यार्थी मित्रांना आमचे व्हिडिओ शेअर करत राहा, जेणेकरून त्यांना बी आपल्या I T I म्हणजे परीक्षेची माहिती होईल. तर मित्रांनो, I T आयचा जो काही पेपर असते त्याच्यामध्ये theory, workshop calculation and science आणि एम्प्लॉयबिलिटी हे तीन विषय असतात. त्या तीन पॅटर्नवर हा पेपर आधारित असतो. त्याच्यामध्ये प्रथम आपला मेन विषय ज्याला की आपण थिअरी म्हणतो, त्या थिअरीचे अडोतीस क्वेश्चन असतात, ज्याला की शहात्तर मार्क दिले असतात. त्याच्यानंतर वर्कशॉप कॅल्क्युलेशनचे सहा क्वेश्चन असतात, ते बारा मार्काचे क्वेश्चन असतात. त्याच्यानंतर सायन्सचे सहा क्वेश्चन असतात, ड्रॉइंगचे सहा क्वेश्चन असतात बारा मार्काला, आणि चौथा म्हणजे ई एस एम्प्लॉयबिलिटी स्किल, त्याचे पंचवीस क्वेश्चन असतात, ते पन्नास मार्काला. हा आपल्या I T आयच्या सीबीटीचा पॅटर्न असतो. हे संपूर्ण मार्क मिळून दीडशे मार्काची आपली I T आयची एक्झाम असते. आता हे दीडशे मार्क कसे मिळवायचे ते आधी सांगणार आहोत. पण दीडशे मार्क मिळवण्याआधी तुमचे अडीचशे मार्क आणि एकशे नव्वद दोनशे मार्क, साडेचारशे मार्क I T I मध्ये असतात. म्हणजे तुम्ही कसं वागला ते आपण पुढे पाहणार आहोत. पण ह्या दीडशे मार्काची कशी तयारी करायची, तुम्ही आमच्या सोबत असाल तर ह्या दीडशे मार्काची आम्ही आउट ऑफ तयारी करून घेऊ. तर हे दीडशे मार्कामध्ये थिअरीचं एक, एक क्वेश्चन दोन मार्काला असते. हे जेवढे काही क्वेश्चन आहेत त्याच्यामध्ये एक क्वेश्चन दोन मार्काला असते. अडतीस क्वेश्चन असते थिअरीचे, सहा क्वेश्चन वर्कशॉप कॅल्क्युलेशन आणि सायन्सचे असते, सहा क्वेश्चन ड्रॉइंगचे असते आणि पंचवीस क्वेश्चन एम्प्लॉयबिलिटी स्किलचे असते.
हा संपूर्ण मिळून दीडशे मार्काचा पेपर असते. पण ह्याची तयारी करण्याआधी आपण I T I मध्ये जे काय आपलं I T lab असते त्याच्यामध्ये आपण कॉम्प्युटरवर जाऊन तयारी केली पाहिजे. कारण बऱ्याच जणांचं असं दिसतं, आपले I T आयचे विद्यार्थी असतात ते खेड्यापाड्यातले असतात किंवा कुणाला कॉम्प्युटर बी चालवता येते, पण बऱ्याच जणांना कॉम्प्युटरचा माऊस सुद्धा चालवता येत नाही, ते बाणस वगैरे दिसत नाही. त्याच्यामुळं सर्वप्रथम तुम्ही कोणत्याही कॅफेवर जा, जर I T I मध्ये I T lab नसेल तर आपण कॅफेवर जाऊन परीक्षा द्या. कोणत्या जे काही निम्मीने प्रोव्हाइड केलेल्या परीक्षा आहेत, निम्मी आपल्या निम्मी ह्याच्यावर पोर्टलवर निम्मी पोर्टलवर जायचं, त्याच्यामध्ये आपल्या भरपूर साऱ्या टेस्ट आहेत. आम्ही सुद्धा जे काय आपले प्रिव्हियस इयरचे सीबीटीचे पेपर आहेत किंवा I T आयच्या निम्मी निम्मीचे क्वेश्चन बँक आहेत त्याचे आम्ही पेपर सुद्धा तयार करणार आहोत. जो ते पेपर येतील तेव्हा आम्ही युट्यूबला येऊन सांगूतच, पण त्याआधी जे काय आपल्या निम्मीने प्रोव्हाइड केलेले जे पेपर आहेत ते तुम्ही पेपर सोडवायला चालू करा. पण मोबाईलवर बी सोडा, पण मोबाईलवर सोडवण्याच्या ऐवजी जर तुम्ही ते पेपर लॅपटॉप किंवा कॉम्प्युटरवर दिले तर त्याचा फायदा तुम्हाला शंभर टक्के आयटीआयच्या पेपरमध्ये होणार. कारण जेव्हा तुम्ही पेपरला बसतो तेव्हा शंभर टक्के तुमच्यावर डिप्रेशन येते आणि त्या डिप्रेशन मध्ये एक तर कॉम्प्युटरचा ताण तुम्हाला असणार, ते चालू पहिल्यांदा आल्यामुळे आपले हात थरथर करणार. जर तुम्ही आधीच सराव केला ते कॉम्प्युटरचा माऊस वगैरे चालण्याचा किंवा इतर बी सराव केला किंवा तुमची M S C I T चालू असेल तर आणखीन चांगले, पण M S C I T ज्यांची चालू नाही त्यांना I T lab मध्ये, I T आयच्या I T lab मध्ये किंवा इतर कॉम्प्युटर कॅफेवर जाऊन तुम्ही I T आयचे पेपर सोडवा. ही सर्वप्रथम आणि ही सर्वात उत्तम स्टेज. इथून तुमचा निकाल ऐंशी टक्के तुमचा I T आयचा निकाल इथं कव्हर होणार. आता पेपर तुमचे कॉम्प्युटरवर सोडवल्यानंतर पुढे काय करायचं, तर जवळपास आपली थिअरी आणि एम्प्लॉयबिलिटी हे ड्रॉइंगचे प्रश्न तर शंभर टक्के निम्मीच्या पॅटर्न मध्ये येतात. जेवढे काय आपले शंभर टक्के हे प्रश्न निम्मीने जे प्रोव्हाइड केलेली पीडीएफ आहेत त्याच्यामधलेच हे शंभर टक्के प्रश्न येतात. राहतो विषय कशाचा, थिअरी आणि एम्प्लॉयबिलिटी. ह्याला काय करायचं मित्रांनो, थिअरी थिअरीला तुम्ही पीडीएफ वाचता, पण थिअरीमध्ये शहात्तर पैकी शहात्तर मार्क. आता हे थिअरी, वर्कशॉप कॅल्क्युलेशन सायन्स आणि ड्रॉइंग हे तिन्ही विषय कंबाईन होऊन हे शंभर मार्काचा पेपर असते आणि ह्याला सेपरेट पन्नास मार्क दिलेले असतात. हे समजे मिळून दीडशे मार्क होते. आता हे तीन विषय मिळून थिअरीमध्ये कंबाईन येतात, हे तिन्ही विषय थिअरीमध्ये येतात आणि याचा शंभर मार्कामध्ये कंबाईन केलेलं आहे त्यांना, ह्याला सहा सहा क्वेश्चन येतात. पण थिअरीमध्ये जे काय तुम्ही निम्मीने प्रोव्हाइड केलेली पीडीएफ आहे त्याच्यामधले एक ना एक प्रश्न पाठ करा. शंभर टक्के तुम्ही जर पेपर द्यायला गेलो तर त्याच्यामध्ये निम्मीचे भरपूर क्वेश्चन तुम्हाला थिअरी जे काय आपले निम्मीने पीडीएफ दिलेली त्याच्यामधले आपले थिअरीचे क्वेश्चन दिसतील. पण तुम्ही थिअरीचे क्वेश्चन वाचून त्या निम्मी निम्मीने जे प्रोव्हाइड केलेली पीडीएफ आहे त्याच्यामधले जर तुम्ही थिअरीचे क्वेश्चन वाचत असलात तर हे सरळ सरळ चूक आहे.
ते क्वेश्चन वाचण्याआधी तुम्ही जर थिअरीचा चांगला सराव केला असा सराव केला असताना, वर्षभर जर तुम्ही रेग्युलर कॉलेज केला असताना, तर मला वाटतं हे सुद्धा प्रश्न वाचायची गरज नाही. जर तुम्ही वर्षभर कॉलेज रेग्युलर केलं केला असेल, वर्षभर चांगला थिअरीचा सराव केला असेल, तर जेव्हा हे तुम्ही प्रश्न बघता तेव्हा तुम्हाला ऑटोमॅटिक उत्तर येतंय. ही रिअल कंडिशन आहे. तुम्ही बघा, एकदा ट्राय करून बघा, एका धड्याचा संपूर्ण अभ्यास करा, मग त्या पेपरची पीडीएफ हातात घ्या, मग ती एकदा सोडून बघा. तुम्हाला नाही नाही म्हणलं तरी नव्वद टक्के तरी प्रश्न येतील. कशामुळं? तर तुम्ही एकदम लक्ष देऊन अभ्यास केलेला आहे. पण हे जेव्हा तुम्ही लक्ष देऊन अभ्यास केलेला आहे हे केव्हा तुम्हाला कामाला येईल? जेव्हा तुम्ही पेपर द्यायला जाता तेव्हा तुम्हाला नेहमीचे तर प्रश्न दिसतील, पण आउट ऑफ तुम्ही जाऊ शकत नाही. तुम्हाला जर दीडशे पैकी दीडशे मार्क घ्यायचे असतील तर तुम्ही नेहमी वाचून घेऊ शकत नाही. तुम्हाला स्वतःला एक आपली तयारी करावं लागेल. जी काय आपली थिअरी आहे त्याच्यामधलं थिअरी मधली आता आयटीआयचे जे काय आपले साडेचारशे मार्क आहेत त्याच्यामध्ये ओरल होती. त्या ओरल घेण्याचं मागचं कारण काय? आपली थिअरी परफेक्ट व्हावं. आपली थिअरीमध्ये कोणता बी प्रश्न येऊ द्या, ते आपण इझिली सॉल्व्ह करावं, त्याच्यासाठी ती ओरल असते. आता मित्रांनो हे दीडशे मार्काचं झालं, पण जवळपास तुमचे ऐंशी टक्के मार्क आयटीआयच्या हातात असते. तुमचं जे काय तुम्ही वर्षभर काय वागलाव किंवा काय काय आयटीआय मध्ये केलंय. आता आयटीआयची हजेरी बी असते बघा, आपली आयटीआयची हजेरी ऐंशी टक्के जर भरली तर तुम्ही परीक्षेला पात्र असतात. ते कशासाठी ठेवले? ते आपल्यासाठीच ठेवले. कशासाठी? आपण चांगलं वागावं, आपली जे काय वागणूक आहे ती बदलाव, पुन्हा आपल्याला जे काय नवीन नवीन स्किल भेटणार आहेत आयटीआय मधून ते आपण त्याच्या मार्फत शिकावं, त्याच्यासाठी ती प्रेझेंटी दिलेली आहे. त्यांचा काय फायदा होणार आहे का? हे आलं नाही आम्हाला काय घेणं नाही, त्यांचं काही नाही, आपलाच फायदा नुकसान होणार आहे. पण इथं आता दीडशे मार्क झाले, पण तुमचा निकाल लागते सहाशे मार्कावर. तुमचा निकाल लागते सहाशे मार्कावर. हे तुमचे शंभर टक्के झाले. आता तुम्ही इथे दीडशे मार्क घेतले, हे दीडशे मार्क असे घेतले की तुम्ही फक्त सीबीटीचे मार्क म्हणजे सीबीटी मध्ये तुम्ही आउट ऑफ निघालो, पण तुम्हाला जर निकाल निकाल पंच्याण्णव टक्के सत्त्याण्णव टक्के जर तुम्हाला निकाल आणायचा असेल तर तुम्हाला हे सहाशे मार्काची कसोटी पार करावं लागेल. त्याच्यामध्ये तुम्ही इझिली दीडशे मार्क मिळवून घेता, दीडशे किंवा एकशे चाळीस मार्क तुम्ही तुमच्या मेहनतीने मिळवले, पण ह्याच्यापैकी साडेचारशे मार्क हे तुमच्या आयटीआय मध्ये असतात. आता हे साडेचारशे मार्काचं डिव्हिजन कसं केलेलं आहे तर मित्रांनो, जे काय आपण वर्षभर आयटीआय मध्ये प्रॅक्टिकल वगैरे केलेत, जे काय आपण थिअरी लिहिण्याचं काम केलंय आणि जे काय आपण प्रॅक्टिकल लिहिण्याचं काम केलंय त्याच्यामध्ये हा समजा उल्लेख हा साडेचारशे मार्कामध्ये केलेला जातो. ते कसा केला जातो तर मित्रांनो, आपल्या आयटीआय संपताना एक शेवटचा पेपर होते, त्याला अडीचशे मार्क दिलेले असते, पुन्हा दोनशे मार्क हे आपल्या असाइनमेंटचे असतात, फॉर्मेटिव्ह असाइनमेंट. आता हे अडीचशे मार्कामध्ये काय येते, ह्या अडीचशे मार्कामध्ये जे काय आपल्या आयटीआयचा शेवटचा पेपर होते, जेव्हा आपण सीबीटीचा पेपर द्यायला जाऊ त्याच्या आधी आपला प्रॅक्टिकल पेपर होते, तर त्या प्रॅक्टिकल पेपरचे मार्क अडीचशे असतात. तर या अडीचशे मार्कासाठी तुम्हाला काय करावं लागते, तुम्हाला वर्षभर कॉलेजमध्ये रेग्युलर यावं लागेल आणि रेग्युलर येऊन जे काय आयटीआय मध्ये प्रॅक्टिकल घेते, थिअरी घेते, त्याचा रेग्युलर अभ्यास करावा लागेल. कारण तुम्ही थिअरी वाचली तरच तुम्हाला प्रॅक्टिकल मध्ये काय करायचे ते कळणार आहे, आणि जर तुम्ही थिअरीच नाही वाचली तर तुम्हाला प्रॅक्टिकल काय करायचं हे कळणार नाही ना. त्यासाठी रेग्युलर आयटीआय मध्ये या आणि रेग्युलर आयटीआय मधून येऊन प्रॅक्टिकल स्वतः करत जा. जरी सरनं नाही शिकविलं, आपण युट्यूबवर बघायचं किंवा कोणापासून तरी माहिती घ्यायची, त्याच्यासाठी प्रॅक्टिकल करत राहा. आणि हे प्रॅक्टिकल का म्हणून करायचं, तर ह्याचे अडीचशे मार्क तुम्हाला दिलेले असतात आयटीआय मधून. जे काय आपले सीबीटीचा पेपर होणार असते त्याच्या प्री आधी आपलं प्रॅक्टिकल पेपर होते. आता ह्या प्रॅक्टिकल पेपर मध्ये नुसतं अडीचशे मार्क प्रॅक्टिकल पेपर असतात, पण ह्याच्यामध्ये ओरलचा सुद्धा समावेश असतो. जरी तुम्ही अडीचशे mark total out of out of घेऊ शकत नाही, त्याच्यापैकी तुम्हाला ओरल वीस मार्काची असते, आधी ओरल दहा किंवा वीस मार्काची असते, ती ओरल तुम्हाला पास करावं लागते. जर तुम्ही ओरल मध्ये जर चांगलं बोललो, जरी तुम्ही आयटीआय मध्ये आलो, आयटीआय मध्ये तुम्ही चांगलं शिकावं लागते, त्याच्यासाठी ओरल ओरलची प्रॅक्टिस तुम्ही दर आठवड्याला किंवा दर महिन्याला करा. आपला आयटीआय मध्ये एक ग्रुपच तयार करायचा पाच सहा जणांचा, त्याच्यामध्ये काय करायचं, जे काय आपले एका महिन्यामध्ये धडे झालेत त्यांचे प्रश्न विचारायला लावायचे. जे काय प्रत्येकाचे वेगवेगळे प्रश्न असतात, त्या प्रश्नाचा हर एक प्रश्नाचं सोल्युशन देऊन बघायचं आपण, आपल्याला जमतंय का. जर तुम्हाला ते जमायला लागलं तर तुम्ही ओरल मध्ये पास झाला असं म्हणायचं. जरी आता कुणाची प्रॅक्टिकल पेपर मध्ये हँडरायटिंग वगैरे चांगली नसती, त्या प्रॅक्टिकल पेपरचे मार्क एखादी डायग्राम वरून सुद्धा ठरतात, पण जी ओरल घेणार आहे का ती ही बघत नाही. तुम्ही काय करता, जी आपण बोलणार आहे त्याला जे काय प्रश्न विचारणार आहे, आपण ज्याच्यावर बोलणार आहे त्याच्यावर तुमचे प्रॅक्टिकल मार्क ठरते. जरी तुमची हँडरायटिंग वगैरे चांगली नसती काय हरकत नाही, तुमच्याकडे नॉलेज आहे, तुमच्याकडे स्किल आहे ना, तुम्हाला अडीचशे पैकी अडीचशे मार्क द्यायला सुद्धा कोणी मागं पुढे बघत नाही. हे झाले प्रॅक्टिकल पेपरचा मार्क. आता हे जे दोनशे मार्क आहेत, हे दोनशे मार्क कशाचे, हे फॉर्मेटिव्ह असाइनमेंटचे हे दोनशे मार्क आहेत. आता फॉर्मेटिव्ह असाइनमेंट म्हणजे काय, जे काय तुम्ही आयटीआय मध्ये थिअरी लिहिली किंवा आपले प्रॅक्टिकल जे किंवा आपले म्हणजे जे सेमिस्टरला वगैरे सर वगैरे पेपर घेतात त्याच्या मार्क्सवर, पुन्हा आपल्या प्रॅक्टिकल लिहिण्याच्या मार्क्सवर हे दोनशे मार्क लिहिलेले असतात. जवळपास जवळपास आपलं काही लिखाण काम आहे त्याच्यावर हे दोनशे मार्क ठरलेले असतात. आता हे दोनशे मार्क हे आपल्या आयटीआयच्या सरच्या हातात असतात. तुम्ही रेग्युलर येतो पण नाही, आयटीआय मध्ये कसं वागता, जर तुम्ही जर आयटीआय मध्ये व्यवस्थित वागला नाही तर हे दोनशे मार्क तुमच्या हातामधून गेले म्हणून समजा.
त्याच्यासाठी I T I मध्ये व्यवस्थित राहायचं, सर सोबत चांगले संबंध ठेवायचे आणि जे काय आपल्याला लिखाण काम दिलेले, जे काय आपल्या I T I मध्ये परीक्षा होत्यात त्या परीक्षा उत्तीर्ण व्हायचं आणि आपलं लिखाण काम एकदम व्यवस्थित करायचं, सांगितलेल्या गोष्टी वेळेत पूर्ण करायच्या. ह्याच्यामध्ये तुम्हाला दोनशे मार्क मिळून जातील. जेव्हा तुम्ही हे दोनशे आणि हे अडीचशे मार्क घेत जाल तेव्हा तुम्हाला हे साडेचारशे मार्क मिळतात आणि हे साडेचारशे मार्क मिळले, तुम्ही ह्याच्यामध्ये दीडशे किंवा एकशे चाळीसच्या वर जर मार्क घेतले सीबीटी मध्ये तर दीडशे मार्क घेतले तर तुमचा निकाल नव्याण्णव टक्के लागते, शंभर टक्के. एकशे चाळीसच्या वर घेतले तर तुम्ही जवळपास पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णवच्या रेंजमध्ये येऊ शकतात. तर मित्रांनो, ही माहिती आपल्या फर्स्ट इयरच्या विद्यार्थ्यांना माहिती नसली, सेकंड इयरच्या विद्यार्थ्यांना माहिती, पण सेकंड इयरच्या विद्यार्थ्यांना जरी माहिती असली तरी त्यांना जी फर्स्ट इयरला जी चूक केली का काय मेन विशेष म्हणजे पेपर जे कॉम्प्युटरवर दिला नाही त्याचा सराव करणे आवश्यक आहे. त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनविला. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या I T आयच्या मित्रांना शेअर करा, त्यांना बी माहिती होऊ द्या की आपल्या I T आयचा पेपर कसा असते, पेपर पेपर येण्याच्या आधी आपण काय तयारी केली पाहिजे, पेपरला कसं फेस केलं पाहिजे ते त्यांना बी सांगा. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. तसेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.